महाराष्ट्रातील सर्वात मोठे व लहान. सर्वात जास्त पावसाचे ठिकाण अंबोली. सर्वोच्च शिखर कळसुबाई. सर्वात जास्त कारखाने जिल्हा अहमदनगर. सर्वात मोठी नदी गोदावरी. क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठा जिल्हा अहमदनगर. लोकसंख्येने सर्वात मोठा जिल्हा ठाणे. सर्वात जास्त साक्षर जिल्हा मुंबई उपनगर. सर्वात जास्त तापमान असलेला जिल्हा चंद्रपूर. सर्वात जास्त तलावांचा जिल्हा भंडारा. सर्वात जास्त टपाल कचेरी मुंबई. सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला जिल्हा रत्नागिरी. सर्वात जास्त विद्युत निर्मिती करणारा जिल्हा नागपूर.
सर्वात वेगवान रेल्वे महाराष्ट्र एक्सप्रेस. क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा मुंबई शहर. सर्वात कमी पावसाचे ठिकाण म्हसवड. सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा सिंधुदुर्ग. सर्वात कमी साक्षर जिल्हा नंदुरबार. सर्वात कमी स्त्रियांचे प्रमाण मुंबई. सर्वात जास्त नागरी लोकसंख्यांचा जिल्हा मुंबई. Thank you for watching my.